केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी पंतप्रधान आवास योजनेच्या व इतर विकास कामांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती दोडमिसे मॅडम यांनी जिल्हाभर दौरा सुरू केलाय. याच दौऱ्याच्या अनुषंगानं त्यांनी काल मिरज तालुक्यातील सांबरवाडी गावास भेट दिली. यावेळी त्यांच्या हस्ते पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या घरकुलांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मिरज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे साहेब, इतर सर्व अधिकारी तसेच सांबरवाडी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच अशोक पांडुरंग शिंदे, उपसरपंच विलास अप्पासो काटकर, ग्रामपंचायत सदस्य उदय यशवंत यादव, सदस्य प्रणाली विकास काटकर, ग्रामसेविका परवीन शेख, सांबरवाडी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका सुजाता हंकारे, अंगणवाडी सेविका जयश्री सर्जेराव काटकर, सांबरवाडी आरोग्य उपकेंद्राच्या ललिता रावसाहेब काटकर यांच्यासह विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती दोडमिसे यांचा सत्कार ग्रामसेविका परवीन शेख यांनी केला, तर गट विकास अधिकारी चंद्रकांत बोडरे यांचा सत्कार लोकनियुक्त सरपंच अशोक पांडुरंग शिंदे यांनी केला. सांबरवाडीसारख्या छोट्याशा गावाला भेट दिल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या सीईओ तृप्ती दोडमिसे व बीडीओ चंद्रकांत बोडरे साहेब यांचं ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे.